सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रांमध्ये विविध उपक्रम राबवून समाजाप्रती आपलं कर्तव्य नेहमीच जपलं आहे. निराधार वृद्धांना आश्रय देण्याच्या त्यांच्या कार्यातलाच एक भाग म्हणून प्रतिष्ठाननं कुडाळ तालुक्यातील सुरेश बिर्जे जीवन आधार चॅरिटेबल ट्रस्ट पिंगुळी यांच्या जिव्हाळा सेवाश्रमास अकरा हजार रुपयांची रोख मदत आणि पाच हजार रुपयांच्या जीवनावश्यक वस्तूंची भेट दिली आहे. जिव्हाळा सेवाश्रम निराधारांचा आधारवड असून पिंगुळी येथील पाच एकर जागेत उभ्या असलेला जिव्हाळा सेवाश्रम हा खऱ्या अर्थानं एक सेवाभावी आश्रम आहे. येथे निराधारांना कुटुंबाचाच एक भाग मानून त्यांची आपुलकीनं काळजी घेतली जाते. स्वच्छतेवरती विशेष भर दिला जातो. वाचनालय, अन्नदान, आरोग्य केंद्र, रुग्णवाहिका सेवा तसंच गोशाळा यांसारख्या अनेक सुविधा इथे उपलब्ध आहेत. या सर्वांगीण कार्याची दखल घेत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान नेहमीच या संस्थेला मदतीचा हात देत आले आहे. प्रतिष्ठानच्या सदस्यांकडून मदतीचा ओघ सुरू असतो.
मी खूप आजारी होते आणि निराधार होते. Thank you सामाजिक बांधिलकी, त्यांनी मला नवीन जीवा सेवाश्रममध्ये नवीन जीवन दिलं.
दिवंगत निशिकांत कामत चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, शिल्पातारी, सावंतवाडी येथील सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या रुपा मुद्राळे, शरदनी बागवे आणि लक्ष्मण कदम यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही रोख रक्कम आणि जीवनावश्यक वस्तूंची मदत सेवाश्रमास प्रदान करण्यात आली. सेवाश्रमाचे अध्यक्ष सुरेश बिर्जे यांनी यावेळी प्रतिष्ठानकडे इन्व्हर्टरची मागणी केली. सततच्या वीज पुरवठ्याच्या खंडामुळे वृद्धांना अनेक अडचणी येतात. प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी या मागणीवरती सकारात्मक विचार करून त्यासाठी नक्कीच प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं.
नमस्कार, मी सुरेश बिर्जे, सुरेश बिर्जे जीवन आधार चॅरिटेबल ट्रस्ट जिव्हाळा सेवाश्रमचा कार्याध्यक्ष बोलतो आहे. आज हा जिव्हाळा सेवाश्रम आम्ही सुरू करून गेली दहा वर्ष आम्ही हा इथे लाभार्थ्यांना चांगल्या प्रकारे सोय देऊन त्यांची देखभाल घेण्याचे काम आम्ही इथे करतो आहोत. याच्यासाठी आम्हाला सहकार्य सगळ्या आमच्या ट्रस्टी वगैरे आहे, त्यांचं सहकार्य चांगलं आहे. सगळे ट्रस्टी वेळेवर आम्हाला इथे येऊन त्याच्यासाठी काय लागली मदत वगैरे सगळं करत असतात. त्याचबरोबर इथल्या असणाऱ्या लाभार्थ्यांना जे निराधार, विकलांग, ह्या लोकांची आम्ही सोय करण्याची इथे असा हा एक घाट घातलेला आहे. गेली दहा वर्षे आम्ही ह्या कार्यक्रमाला सुरू कार्यक्रम सुरुवात करून दहा वर्षे पूर्ण झाली. ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला बरेचसे असे अनुभव आले. काही लोकांनी काही इथे असे ह्या जागेवरती आम्ही प्रत्यक्षात बसल्यानंतर अनुभव येत गेले. काही लोक जरी इथे आपल्या घरातल्या आपल्या आईना वडिलांना घरामध्ये ओझं झालं असं समजून इथे आणून ठेवण्याच्या रीतीने इथे येतात. काही मुलांनी तर एका मुलाने मला प्रत्यक्षात असं सांगितलं की माझ्या शेजारला एक बाई आहे, तिला तुम्ही आश्रमात ठेवाल का? तर त्याला म्हटलं ठीक आहे, तू जर एवढं चांगलं काम करतो, शेजारच्या बाईला बघतोस तर मी नक्कीच ठेवीन, तिला घेऊन ये, पण तिचं आधार कार्ड, तुझं आधार कार्ड आणि ग्रामपंचायतीचा एक दाखला घेऊन ये. एवढं सांगितल्याबरोबर तो मुलगा बाहेर उठून गेला आणि मला नंतर येऊन सांगतोय, हो साहेब माझी आईच होती ती, आईलाच ठेवायचं आहे. म्हटलं तू खोटं का सांगितलं रे? तर नाही, मला इकडे काहीतरी द्यावं लागतं म्हणून मी सांगितलं. अरे निराधारांना मुक्त आहे, मग तुम्ही निराधार असल्याचं तुम्ही त्याचे पुरावे द्या. जी व्यक्ती निराधार आहे त्यांच्यासाठी आम्ही इथे मोफत सेवा ही देण्याचं काम आम्ही करतो आहोत. आम्हाला आज दहा वर्षामध्ये संपूर्ण माझ्या घरची मंडळी इथे सगळे कार्यक्रम वगैरे काय असतील त्यावेळेला सगळ्यांना मी अन्नदान वगैरे सगळं आमचं चालू असतं. ह्या परीने सगळे आमचे ट्रस्टी इथे येऊन वेळोवेळी जे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाला सुद्धा सगळे उपस्थित असतात. त्याचबरोबर आम्ही शाळेच्या मुलांचा सुद्धा गौरव करतो, जी मुलं चांगली शिक्षणातून घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करतो. वर्षातून आम्ही एकदा आरोग्य शिबिर वगैरे भरवतो, कारण पंचक्रोशीत लोकांना इथे त्याचा लाभ मिळावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही हे कार्यक्रम करत असतो. मी एक गरीब कुटुंबातून एक लेबर म्हणून सावंतवाडीत मी काम करायचो. ज्या वेळेला माझ्याकडे मायनस झिरो ह्या पद्धतीत मी कामाला सुरुवात केली होती. हे कामाची सुरुवात करताना मी कामं भरपूर केली. आजपर्यंत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कर्नाटक, गोवा ह्या सगळ्या जिल्ह्यात मिळून मी एकशे अठरा मंदिरांची कामं केली आणि आज मी ह्या परिस्थितीमध्ये आहे. राहुल महाराजांच्या मठाचं एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून ते अडतीस वर्ष मी अण्णा महाराजांच्या बरोबर काम केलं. पंढरपुरामध्ये सुद्धा त्यांचं भक्तनिवास बांधलं आहे, ते सुद्धा बांधलं. आणि ही कामं करून झाल्यानंतर माझ्याकडे जे काय माझ्याकडे कमाई करून जी माझ्याकडे पुंजी आली, ह्या पुंजीचा काय उपयोग करावा ह्यासाठी मी हा आश्रम सुरू केला. की मी एक गरीब होतो, अशा गरीब लोकांना ज्या अनाथ असतील त्यांना सहारा मिळावा, त्यांना कुठेतरी आधार मिळावा, त्यांना दोन टाइम जेवण मिळावं, ह्या भावनेतून मी ह्या आश्रमाची सुरुवात केली. आज माझ्याकडे इथे आश्रमामध्ये आमच्याकडे पंचवीस लाभार्थी, पाच कामगार असे म्हणून तीस एक लोकांचं रोजचं अन्नदान, त्यांना सगळी त्यांची सेवा देखभाल ही केली जाते. वेळोवेळी आम्ही इथे येऊन त्याचं बघून, माझी मुलगी आहे, मुलगीसुद्धा इथे आश्रमात येऊन मोफत सगळी काम करतात, दोघे मुलगे काम करतात. त्याचबरोबर आमचे प्रकाश प्रभू म्हणून हे जिल्हा परिषदचे जिल्हा परिषदमधून रिटायर झालेले आहेत, तरी ते येऊन इथे आज ह्या जिव्हाळा सेवाश्रमला सेवा देतात. रोज सकाळी ते येऊन बारा दुपारपर्यंत थांबून सगळी सेवा देण्याचं काम ते करतायत विना मोबदला. ह्या पद्धतीने आम्ही हा जिव्हाळा सेवाश्रम सांभाळतो आहोत. तुम्ही कधी कुणी येऊन इकडे प्रत्यक्षात भेट देऊन तुम्ही बघू शकता. हां, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.